नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस निकाल. तर आरोग्य सेविका निकाल सोलापूर जिल्ह्याचा या ठिकाणी लागलेला आहे. कट ऑफ किती लागला याची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उर्वरित जिल्ह्याचे निकाल कधी लागणार याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आरोग्य सेविका निकाल जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी लागलेला कट ऑफ. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जिल्हा परिषद सोलापूर. पहा जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी हेल्थ वर्कर पहा फिमेल म्हणजेच हे आरोग्य सेविकेचे निकाल आहेत आणि जिल्हा परिषद आहे मित्रांनो सोलापूर. सोलापूर जिल्ह्याच्या वेबसाईटवर तुम्ही गेल्याच्या नंतर पहा या ठिकाणी I B P एसचा लोगोसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहतात. पहा I B P एसचा लोगोसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर पहा जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी एकशे अडोतीस मार्कावाली विद्यार्थिनी पहिल्या क्रमांकावर, म्हणजे आरोग्य सेविका म्हणून एकशे अडोतीस विद्यार्थिनी पहिल्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या जिल्ह्यातून दुसरी आली विद्यार्थिनी छत्तीस मार्कावाली एकशे छत्तीस, तिसऱ्या क्रमांकावाली विद्यार्थिनी एकशे बत्तीस मार्कावाली, त्याच्यानंतर एकशे तीसवर दोन विद्यार्थिनी आहेत, त्याच्यानंतर एकशे अठ्ठावीसवर एकच आहे, एकशे सव्वीसवर दोन विद्यार्थिनी आहेत, त्याच्यानंतर एकशे बावीसवर जवळपास चार विद्यार्थिनी एकशे बावीसवर आहेत, एकशे वीसवर जवळपास मित्रांनो सहा विद्यार्थी चार ते पाच विद्यार्थिनी एकशे सहावर सुद्धा आहेत. अशा स्वरूपामध्ये पहिले दहा विद्यार्थिनी म्हणजे पहिल्या पेजवर एकशे अठरापर्यंतच्या विद्यार्थिनी आहेत. आता तुम्ही या ठिकाणी कट ऑफ कसा पाहू शकता, तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्या जिल्ह्यामध्ये ओपनच्या किती जागा आहेत, ओपनच्या किती जागा आहेत. जर ओपनला दहा जागा जर असतील आणि पहिल्या दहा नंबरमध्ये जर तुमचं नाव जर असेल तर तुम्ही या ठिकाणी ओपनमधून लागणार आहात. आणि तुमच्या कास्टच्या जर पाच जागा असतील तर तुमच्या कास्टच्या तुमच्या किती वरी मुली आहेत हे पहा आणि त्यानुसार तुम्ही या ठिकाणी तुम्ही मेरिटमध्ये बसता की नाही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा स्वरूपामध्ये आज आपण सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेविका या पदात जो काही निकाल लागलेला आहे हा निकाल आपण पाहिलेला आहे. आता राहिला प्रश्न उर्वरित जिल्ह्याचा निकाल कधी लागेल, तर उर्वरित जिल्ह्याचा निकाल आज पाच वाजेपर्यंत सर्व जिल्ह्याचे निकाल लागून जाणार आहेत. आज पाच वाजेपर्यंत उर्वरित जेवढे काही जिल्हे बाकी आहेत सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. तर अशा स्वरूपामध्ये आज आपण आरोग्य सेविका या पदाचा निकाल पाहिलेला आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशा स्वरूपाचे नवीन नवीन जर अपडेटचे व्हिडिओ पाहायचे असतील किंवा एज्युकेशनल स्वरूपातले कुठलेही जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.